तरी म्हणतात अजून तुम्ही घरातच आहे. त्यांचे नाही बाबा, ते निवांत असते.
कधी सकाळी येईल काय?
हम्म, पाट बाराला येईल या रातच्या.
बरं ना.
हम्म.
म्हणजे ते त्या त्या पोरानं तुमच्यातनं बैल आणलाय का त्यो?
नाही ना, हा हा ह्यांच्यात ना.
गेल्यावर ते कोण होतं का?
ह्याची पैदास आहे, ह्या पोरानं आणलाय ना बैल, ह्यांच्या बैलाची पैदास आहे.
अरे हा, म्हणजे त्यो बैल ह्यांच्या बैलापासून झालेला आहे का?
हा,
बैल पण माझाच आहे रे.
ते बैल बी यांचाच आहे, यांच्याच गाईचा आहे तो बैल बी, यांच्याच गाईचा आहे, त्यांच्यातून आणलेला आहे.
माझ्या गाईचा आहे. धार काढली का गाईची?
होय, धार काढू देत ना हो.
काढू देत नाही, पहिला आहे ना?
हम्म.
भाला घालून काढा ना का?
भाला नुसतं दा मग मुरकीला हात लावायला गेलो जाते कुठं उपसून माघारी.
कुठं जाते?
मागं सरते गे.
बरं, बघितलं सकाळी हात घालून?
काय बघितले की
बरं,
सकाळी नुसतं वैस वैस चिव दिलं, हे केलं.
मग चिक चिक काढला नाही का?
एक एक नाही, एक एक नुसतं हे केलं.
हां,
लय भोगाड.
मागं म्हैस ती मारत नाही ना कुठे?
नाही नाही, काय त्याचं टेन्शन नाही. बघा कसं करतो बघा, वाटणं गाडी गेली नुसती इथं अंगाई नुसतं असं जलमल्यावर वरडायला लागलं परत सकाळी उठल्यावर, आणि वाट वाटेनं गाडी गेली आणि सांगतो डंपर गेला, अंगाई गाडीचं इथं नुसती उड्याच मारते.
बर, सकाळपासून असं करते का? हां, ओरडत होतं. हां, बरं बरं. हं,
मग असे तर एक हॉर्न वाजवत गेला तसलं मोठं, उडीच मारली अशी मोठी.
हां, याला घराच्या मागं बांधावं लागते.
का
परत वाहनं चालल्यावर शहाणं झाल्यावर वासरू सारखं झोल देणार, उड्या मारणार, परत एखादं पाय अडकावून घेणार. त्यामुळे कुठंतरी आडमोरी बांधायचं, नाहीतर तिकडे साईडला इकडे साईडला बांधायचं.
असं करा म्हणतो मी.
कसं
काय म्हणते आपली ती जाळीला चारी बाजून पाल मारा म्हणतो, त्यातच हात ठेवा म्हणतो.
चालतंय, त्यातच आत बांधायचं.
आवाज बिवाज ऐकू आल्यावर काय होत नाही ना मग.
हां, काय होत नाही एकदा. आणि दूध काय करायचं, जेवढं पचल तेवढं पाजायचं.
हं,
आणि मागे सरले की गाईला धरून गच्च पाय खुटी बांधून दूध काढायचं आठ दिवस. हां, आणि वासरू प्यायला सोडल्यावर
बरोबर. हं,
नाळेला गाई चाटू द्यायची नाही. आता वासरू सोडलं समज प्यायला, गाईला पुढं कोणतरी धरायचं, नाहीतर काठी घेऊन साईडला उभं राहायचं.
हं, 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 हं. सचिन सचिन होय, सचिन बी मला म्हणला चा नाळीला निस नाळीला म्हणून काय हात लावून तोंड लावू देऊ नको म्हणला काय.
त्या नाळेला चाटू द्यायचं नाही, कवळी नाळ आहे. हां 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 हां, तोंड लावू द्यायचं ना, ध्यान धरून तेवढं काम करायचं.
हम्म, होय,
वासरू बरं झाले ना?
एक नंबर आहे आमच्या तर मनाने एक नंबर.
एक नंबर आहे का? बरं बरं. गाई आल्यावर कोण कोण बघायला आलं होतं का?
कोण ना घरची सचिन एकदा येऊन गेला आणि ते घरामागची म्हातारे घालतं.
हं. बर. हं, काय म्हणलं घरामागचं आजोबा?
ते म्हणलं नुसतं चवळ या शेंगत शेंगगत खंड झाले म्हणलं.
म्हणलं का चवळीच्या शेंगगत.
हम्म.
आज जरा मोठं झालं का नाही सगळं दूध पाजायचं त्याला.
हम्म. सगळं सगळं नाही तवा तवा एक थेंब म्हणून का गजा कसलं दूध काढत नाही त्या टायमाला.
हां, गाय घरचे का विकत घेतले ना?
नाही, ही मामा आहेत आणली तेव्हा बारकं ती रेडी आहे बा तिकडं, ते रेडी एवढं होतं तेव्हा आणले बारकं, तेव्हापासून सांभाळले.
हां हां हां. बर बर. मग अशी गाय मारते का जवळ गेल्यावर?
नाहीच नाही.
नाही मारत ना?
आणि गाई एवढी भोजार सांगतो, अशी बेंद्राला एकदा इथं बांधलेली, तिने तिने मुरकी कांडा आणि येसून तुडली आणि गाय अशी नुसती मोकळी होती.
हां. हं. तिला मुरकी चांगली घालू उद्या.
बेंद्राला घालाय तिला समज ओके करायला.
हां, आणि खालचं दावं पण चांगलं घालायचं.
होय होय
हां, गाठी व्यवस्थित मारायच्या.
होय होय.
आणि तुला येत नसल्या, घरात कोणाला येत नसल्या तर सचिन कधी आला की सचिनला विचारायचं गाठ कशी मारायची, दाव कसं बांधायचं.
हम्म, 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 हम्म.
हां, त्याच्याकडनं घ्यायचं आणि व्यवस्थित दिसलं पाहिजे.
होय
असं येड्या गाबाळ्याने दिसले नाही पाहिजे गाठी सगळ्या. गाठ मारलेली सुद्धा कळतं का म्हणा.
होय
त्याच्याकडनं शिकून घ्यायचे सांगते. हां, वासरू सकाळपासून असं करते का?
होय होय होय. नुसतं लावले जाऊ करतोय नुसता फिरत आणि बांधलं का पटत नाही नुसतं, बांधल्यावर इकडं पडतोय तिकडं पडतोय.
बरं. हां, माझ्या गळ्याला बांधले ना?
हम्म
हं, ठीक आहे. आता गळ्याला सवय लागली, आता पायाला वगैरे बांधाय भानगडीत पडायचं नाही.
हम्म. आणि ही ती काकाच्या बिगायला झाली ना तिकडं, ती डॉक्टर आहे, मग ती पायाला बांधलेला आजी ना तीन दिवस खालची मूठ सुजली परत.
हां. बरं. हां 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 हां. तीन दिवस बांधाय नसते.
म्हणून म्हणून आजी म्हणली ह्याला बांधू नको, डायरेक्ट गळ्याला लाव, काय होईल ते होईल.
हां हां हां. बरं बरं. चालते.
का कुठलं?
घरी ठेवायचं काय द्यायचं ह्याला रे नाही बासराला?
नाही नाही, घरी घरी ठेवायला.
बरं. शेती कामाला का?
नाही ना, शर्यतीला.
शर्यतीला?
हम्म.
शर्यतीचा नाद आहे का?
मग तेव्हा तिकडं माल कसं उभा आहे गोरा
कधीपासून आहे शर्यतीचा नाद?
आत्ताच लागलाय नाही.
बरं बरं बरं. मग शर्यतीला चालायसारखं झालं आहे?
नाच तरी बार बारकेपणापासून जाईन.
बरं बरं.
काकाचे एक हाय, आमचे एक हाय.
हां हां हां. काकाचे काय तुझे काय काय?
हम्म, ते बघा बरं भाऊरा हे काय
बरं बरोबर तर काय नाही.
मानलं. हो सोन्या म्हणजे काय झाले?
वासरू काकाळ जास्त झाले. भुज भुजारपणा जास्त झालाय. हे बघ, वासरू आदळ आपट करून घेते, उद्या हातसुद्धा लावून देणार नाही. आता एवढंच हात लावू देत नाही.
मग काय करायला येईल म्हणते.
हां, तुझ्या कामाचं झालंय. मला सांगायचं कळलं का तात्पर्य?
हम्म.
तुझ्या शर्यतीच्या कामाचं झालंय.
हे नाही ना भोवरं बिवरं.
नाही नाही, काय नाही, काय काय नाही, अजून कवळा आहे.
त्यामुळे काय टेन्शन नाही आता सध्या तर काय नाही बघ. हं? जेवढं मी बघतोय सगळं शुद्ध झालं, व्यवस्थित झालं. हां.
आता एवढं म्हणल्यावर मोठं झालं.
आणि तुला कधी गो शर्यतीचा नाद लागला?
पहिल्यापासून, बारकेपणापासून सगळ्याच नाद आहे घरचं.
लहानपणापासून. मग आता ग- घोडं गाडीत तूच मारतो, ड्रायव्हर तुझा आहे?
असं हे नाही लय आपलं जसं की शर्यतीत नाही.
हं.
स माळाला आमच्या इथं शर्यतीचं मैदान आहे ना पुढं माळाला, त्यात हे हो आपलं प्रॅक्टिस असते बैलांची ना,
हां हां हां. बरं. बरं मग आ, ह्याला गटा कधी गेला का मैदानात शर्यतीला नंबरला?
त्यात असते. इथं आमच्या इथं होत होती.
होतं ना?
होय, गावगाडीत.
बरं, ठीक आहे, काय अडचण नाही. तुला नाद आहे म्हणल्यावर तुझा नाद पूर्ण करणार वासरू आहे. फक्त जिथं कमी पडतंय नॉलेज, माहिती, अभ्यास, कोणती गोष्ट त्याला चारायचं पाजायचं ते काय आता तुला माहीत असेल, तरी त्यातनं काय कधी कमी पडलं तर फोन बिनधास्त करायचा. ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर माझा नंबर आहे किंवा सचिनला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा.
हां, सचिनलाच मग करतो. हां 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 हां.
हां, सचिन सांगते सगळं. हां, ठीक. आता पाजले का वासरू?
होय, पाजले आता त्याला पिलं पोट भरून मागं सरलं, मगच बांधला गाड्याला इकडे.
पाय काढते. हां, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. वासरास हात लावू देत नाही ना? ये थांब. ठीक आहे, जे काय पाहिजे ते तुझ्या कामाला सगळं झालं. हां,
जर पहिला रोज आहे.
पहिला रोग आहे ना? बरं बरं, ठीक आहे.
वाटत तुझं बारकं पडेल पहिला रोला.
वाटत होतं.
हां.
बरं, म्हणजे पहिल्या वर्षी मानव वासरू बरं आहे म्हणजे.
होय.
आणि तुला ह्याच्यातलं कधीपासून लागलं कळायला?
या का पहिलं असंच घरचे घरच्या घरच्याकडनंच.
शा शाळेला शाळेला कितवीला आहे?
नववीला आहे.
हां, नववीला आहे.
हम्म, हम्म.
आणि कितवीपासून तुला नाद लागला आहे?
बारकेपणापासूनच.
बरं बरं, ठीक.